मित्रांनो, पिंपरी चिंचवडकरांच्या जिव्हाळ्याचा भामा आसखेड पाणी प्रकल्प लांबणीवर का पडला? विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा पाण्याचे राजकारण होतंय का? पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांचं तुलनात्मक गणित जे सांगितलं जातं ते योग्य आहे का? असे अनेक प्रश्न आपल्याला पडले असतील, कारण सोशल मीडियावर तसे वातावरण निर्माण केलं जात आहे. नमस्कार पिंपरी चिंचवडकर, मी अविनाश आदक. Mahaenews फॅक्ट चेकमध्ये भामा आसखेड प्रकल्पाची खरी वस्तुस्थिती काय हे आज आपण जाणून घेऊया. पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या सुमारे तीस लाखांच्या घरात आहे. शहरात वाढलेले नागरीकरण आणि पाण्याची मागणी याचा विचार करता हे प्रमाण जास्त आहे. त्यामुळे पाणी समस्या हा शहरातील सोसायटीधारक आणि पिंपरी चिंचवडकरांच्या दैनंदिन जीवनातील कळीचा मुद्दा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने महाविकास आघाडी व महायुती अशा दोन्ही बाजूंच्या इच्छुकांकडून निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. मग अशा तापलेल्या राजकीय वातावरणात पाण्याचा मुद्दा उपस्थित झाला नाही तर नवल वाटायला नको. भामा आसखेड प्रकल्पातून पुण्याला पाणी मिळालं, मग पिंपरी चिंचवडकरांना का नाही, असा प्रश्न सोशल मीडियावर उपस्थित केला जातोय. त्यामुळे Mahaenews च्या माध्यमातून भामा आसखेड प्रकल्पाबाबत फॅक्ट चेक करण्यात आला. पुणे महानगरपालिका व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील अधिकृत माहितीनुसार पुणे महानगरपालिकेसाठी भामा आसखेड प्रकल्पातील पाण्याचे आरक्षण दोन हजार अकरामध्ये मंजूर झाले. मात्र पिंपरी चिंचवडसाठी पाणी आरक्षण दोन हजार तेरामध्ये म्हणजेच पुण्यापेक्षा दोन वर्षांनी उशिरा मंजूर झाले. ही यातील अत्यंत महत्त्वाची बाब आहे. दुसरं असं की पुणे महानगरपालिकेने दोन हजार अकरामध्ये पाणी उचलण्याची परवानगी मिळाल्यानंतर सदर प्रकल्पासाठी तातडीने सल्लागार नियुक्ती केली आणि Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission योजनेतून निधी मिळण्याबाबत केंद्र सरकारकडून मंजुरी मिळवली. त्याचबरोबर जलसंपदा विभागाने मागणी केलेला पाणी पुनर्स्थापन खर्च माफ करावा यासाठी पाठपुरावा केला. मात्र प्रकल्पाची गरज ओळखून सोबतच निविदा प्रक्रियाही सुरू केली. याउलट आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्ताकाळात तत्कालीन कारभाऱ्यांनी पाणी पुनर्स्थापना खर्च माफ झाला नाही म्हणून निविदा प्रक्रियाच राबवली नाही. पुणे आणि पिंपरी चिंचवडसाठी हा प्रकल्प एकत्रित व्हावा अशी चर्चा दोन हजार दहा अकरामध्ये होती, पण पुणे महानगरपालिकेने निविदा प्रक्रिया सुरू केली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला मंजुरीच दोन वर्ष उशिरा मिळाली. त्यात दोन हजार तेरा ते दोन हजार सतरापर्यंत काहीच कार्यवाही केली नाही. त्यामुळे दोन हजार सतरामध्ये दुर्दैवाने पिंपरी चिंचवडचे भामा आसखेड प्रकल्पातील आरक्षण रद्द झाले. त्यानंतर पुन्हा राज्य सरकारकडे पाणी पुनर्स्थापना खर्च माफ करण्याची विनंती करण्यात आली. मात्र सदर खर्च माफ होऊ शकत नाही ही बाब लक्षात आल्यानंतर पुनर्स्थापना खर्च भरण्याचा निर्णय घेण्यात आला. दोन हजार सतरा अठरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाने भामा आसखेडसाठी निविदा प्रक्रिया सुरू केली असून जून दोन हजार पंचवीसपर्यंत हे काम पूर्ण करण्याचे ध्येय आहे. पुणे महानगरपालिकेचा विचार केला तर दोन हजार अकरामध्ये आरक्षण मिळाल्यानंतर पुणे महानगरपालिकेने दोन हजार तेरामध्ये कार्यवाही सुरू केलेला हा प्रकल्प दोन हजार एकवीसमध्ये म्हणजे सुमारे आठ वर्षांनी पूर्ण झाला. आता पिंपरी चिंचवडमध्ये हा प्रकल्प नक्की कशामुळे रखडला हे पाहूया. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाकडून भामा आसखेड प्रकल्प राबवण्यात येत आहे. पुण्यात दोन हजार तेरामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन हजार अठरामध्ये सदर प्रकल्पाची कार्यवाही सुरू झाली. प्रकल्पाच्या कामाचे स्वरूप एकच असले तरी पुणे महानगरपालिकेला हे काम पूर्ण करण्यासाठी सुमारे आठ वर्षांचा कालावधी लागला. तर पिंपरी चिंचवडमधील अशाच प्रकल्पाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्ताकाळात सुमारे तीन हजार चारशे कोटी रुपयांचे बजेट असलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने दोनशे सतरा कोटी रुपयांचा सिंचन पुनर्स्थापना खर्च वेळेत भरला असता तर आरक्षण रद्द झाले नसते आणि प्रकल्प लवकर सुरू झाला असता. तसेच आज शहरात पाणी दाखलसुद्धा झाले असते. तांत्रिक मुद्द्यांचा विचार करता पुणे आणि पिंपरी चिंचवड अशी प्रकल्पाची तुलनाच होऊ शकत नाही, कारण पुण्याच्या प्रकल्पाचे काम दोन हजार तेरामध्ये आणि पिंपरी चिंचवडच्या प्रकल्पाचे काम दोन हजार अठरामध्ये सुरू झाले हे स्पष्ट आहे. पार्लमेंट ते पालिका काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता असताना भामा आसखेड प्रकल्पाचे आरक्षण तत्कालीन कारभाऱ्यांना मंजूर करून घेता आले नाही. तसेच दोन वर्षे उशिरा मिळालेले आरक्षण सिंचन पुनर्स्थापना खर्च न भरल्यामुळे रद्द झाले. पुण्याप्रमाणे कोणतीही निविदा प्रक्रिया दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा या चार वर्षात राबवता आली नाही. त्यामुळे राजकीय इच्छाशक्ती अभावी भोसरी विधानसभा मतदारसंघासह पिंपरी चिंचवडसाठी पाणी पुरवठ्याबाबत वरदान असलेला भामा आसखेड प्रकल्प रखडला. या सगळ्याचं तात्पर्य काय, तर भामा आसखेड प्रकल्पाचे पाणी पुण्याच्या तुलनेत पिंपरी चिंचवडला उशिरा का मिळाले, अशा प्रकारच्या सोशल मीडियावरील आरोपांमध्ये तथ्य दिसत नाही. हा फेक नरेटिव्हचा प्रकार आहे. पुन्हा भेटूया नव्या फेक नरेटिव्हचा Mahaenews सोबत फॅक्ट चेक करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.